नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भाजपकडून पैसे वाटपासाठी पोलीस यंत्रणेचा वापर, अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांचा गंभीर आरोप. पैसे वाटप करताना गाडी अडवली, पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून रक्कम लंपास. जत विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्याकडून पोलीस यंत्रणेचा वापर करून मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप केलं जात आहे. सोन्याळ इथं कार्यकर्त्यांनी पैसे वाटप करताना अडवलेल्या गाडीतील रक्कम पोलिसांनी जप्त केल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार रवी पाटील यांनी केलाय. आज मंगळवारी जत तालुक्यातील सोन्याळ फाटा इथं बिगर क्रमांक त्यांची व भाजपचे स्टिकर लावलेली गाडी थांबली होती. सदर गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात निवडणुकीमध्ये वाटप करण्यासाठी पैसे असल्याचा संशय कार्यकर्त्यांना आल्यानंतर सदरची गाडी अडवण्यात आली होती. ही गाडी अडवल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झाले. दरम्यान सदर गाडीमध्ये असलेल्या बॅगा एका पोलीस अधिकाऱ्यानं शासकीय गाडीतून लंपास केले असल्याचा संशय या ठिकाणी उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. अपक्ष उमेदवार रवी पाटील यांनाही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलावलं. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झाल्यानंतर मुंबई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे या ठिकाणी आले. त्यावेळी पोलीस व कर्मचाऱ्यांमध्ये जबाबदारीनं वादावादी झाली. पोलिसांनी गाडीतील रक्कम लंपास केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी व अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांनी केला. प्रसार माध्यमांशी बोलताना रवी पाटील म्हणाले की बारामती येथील एका बिगर क्रमांकाची गाडी जत तालुक्यात पैसे वाटप करत आहे, तर सदर गाडीवर भाजपचं स्टिकर लावण्यात आलंय. या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम होती हे कार्यकर्त्यांनी पाहिलंय. मात्र भरारी पथकाकडून नियुक्त असलेले साहेब पोलीस निरीक्षक कुदळे यांनी सदर गाडीमधील बॅगा शासकीय गाडीमधून लंपास केला असल्याचं निदर्शनास आलंय. भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर तालुक्यात शासकीय व पोलीस यंत्रणेचा वापर करून मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करत आहेत. तालुक्यातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत. जत तालुक्यातील सुज्ञ जनतेनं अशा उमेदवाराला हद्दपार करावा असं आवाहन रवी पाटील यांनी केलंय.
मी जतला चालला होता. सोन्याळ पाटावर आपला गाडी उभा केला. उभा केल्यावर पोलीस नाश्ता करत होता. त्यांच्या फोनवरती ड्रायव्हर आणि पोलीस दोन्ही नाश्ता करत होता. ते फोनवर बाल- बोलत होता, लाख दोन लाख असा. ते शासनचं गाडी त्याचं मागं लावून दुसऱ्या गाडी आला, ते पैसा गेला. ते असंच त्यांच्या संग वाद करत बसले.
स्वतः बघितलंय?
हा, बघितलं स्वतः. हो, शासन गाडी त्याचं मागा लावले.
आम्हाला काय माहित नाही. सांगितलं, म्हटलं मी साहेब तिकडे गेलं, गाडीचं ड्रायव्हर काय कोण ड्रायव्हर होतं, मालक होतं माहित नव्हतं. तिथं त्यांचं चालू होतं. आमचा माणूस एक होता संतोष माड्यावर, त्यांचं बोनवर बोलणं चालू होतं. आणि आम्ही साहेबाला म्हणलं, साहेब ही गाडी कुणाचं बोलवा.
दुसरीकडे
ए दया दूर.
ಮಕ್ಕಳೇ ಬರ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾರು ಹೋನೇಂದೊಮ್ಮ.
मग त्यामुळे इथे पब्लिक जमलं.
हे संतोಣ ಬಾರ ಪದ್ದಸಿರ್ ಕತ್ತಿ ಹೇಳ ಬಾ ಇಲ್ಲಿ ಇವರೆಲ್ಲ ಇದ್ದರು.
नंतर नंतर मालकाने मालकाला बोलवलं, ते तिकीट बिकीट सगळं चेक करून घेतलं.
ಯಾಕೆಲ್ಲ ಗಾಡಿ ಹೋಯ್ತಿ ಕಡೆ ತೆಳಗ.
तर त्या तिकीट काय आहे का साहेब?
ಹಾ
तिकीट काय आहे का?
ಏ
नेमप्लेट सांगितले. हा, त्यांच्याशी बोलतोय मी, आलोय पाच मिनिटात.
ಹಲೋ
आहे ती आपली ओळखी. हो, हा,
आहे साहेब. माणसं अडपडतं बारा नंबर गाडी कशाला काय काम इथं
कंपनी हे रेनॉल्टची की घर टायगर रेनॉल्टचे फोटो पाठवते. हा हा, फोटो पाठव.
बंद आहे ना हे राजाराम
अरे दोन मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही कायदा हातात घेणार आहे?
नाही कायदा आम्ही कशाला हातात गेला साहेब, तुम्ही येईपर्यंत थांबतले.
ते अधिकारी हे ईओडब्ल्यू चे, ऐका, ईओडब्ल्यू चे अधिकारी आले.
मारायच कशाला? हो ह्यांना कोण मारले?
थांब रे दोन मिनिटं थांब. ईओडब्ल्यू चे अधिकारी आहे ते आले, त्यांना सेक्टर पेट्रोलिंगला आम्ही गाडी दिली की अशा काही गोष्टी होऊ नये म्हणून, समजलं?
आई
तर तुम्ही तुम्ही मी स्थानिक अधिकारी आहे, डेप्युटींच्याकडे माझ्याकडे माझा नंबर आहे, तर मला कॉल करून मला इथे बोलवायचं ना तुम्ही.
आम्ही त्यांना फक्त आम्ही नंतर आलो साहेब. नाही, त्यांनी उमेदवाराला डायरेक्ट फोन केला, रवी पाटलाला फोन केला होता, त्यांनी तुम्हाला फोन केला असेल, प्रांत साहेबांना पण त्यांनी फोन केला होता.
हा हा, दोन मिनिटं ऐकून घ्या.
आमच्याकडे नंबर नव्हता साहेब.
आपण शूटिंग केले ना उघडताना वगैरे सगळं शूटिंग केलेलं आहे ना?
नाही नाही बघितलं, चेक केलंय.
मग तुम्ही हे गोंधळ असा वाढवणार आहे का?
हो म्हणलं की मी.
वाढवणार नाही साहेब. काय झालं आम्हाला डाऊट काय आले सांगतो तुम्हाला.
तुम्हाला डाऊट आला तर त्याला कारवाई करा. आम्ही तुम्ही नाही करायची.
हा ते आम्ही सांगतो की मनातलं साहेब, तुम्ही कारवाई करा साहेब.
तुम्ही जर करा लागला तुम्ही जर करा लागला तर सगळीकडे गोंधळ होईल.
ना आम्ही काय केलं नाही ते, आम्ही फक्त संशय काय उत्पन्न झाले आम्ही सांगतो तुम्हाला साहेब. गाडी इथं पोलीस अधिकारी म्हणल्यावर रोडवर गाडी कोण लावत नाही. नाश्ता करणार असेल तर गाडी साईडला लावायला पाहिजे होती. त्यांनी गाडी साहेब असं असं इथंच लावलं होतं कोण, मग त्यांनी प्रशासनाने नाश्ता करणार असेल तर हिचं आडवं लावायचं काय करलं होतं साहेब?
अहो विचारायला लावणार
हा विचारणार सांग सांगतोय साईड घेऊन लावायला पाहिजे होतं साहेब. एक हा एक पहिला मुद्दा त्यांनी तिथं नाश्ता सांगितले म्हटलं मग साहेब नाश्ता तिथं सांगून साहेब तिथं नाश्ता करायला काय गरज होतं साहेब?
नाही नाही साईडला नाही लावली, इथे
तिथं ह्या ड्रायव्हरचा माणूस होता, ड्रायव्हर त्यांचं संघच होतं साहेब. ते ह्या माणूस त्यांच्या संघाला आम्ही साहेबाला म्हटलं ही गाडीचा मालक कोण आहे, ह्यांनी संघ आला साहेब.
मी सांगतो सगळं ऐका. मी पहिला आले
हो साहेब वन मिनिट, ह्यांनी संघ आला, हे मालक कोण आहे मालक कोण आहे म्हणलं, मालक यांचं संघच होतं साहेब. त्यांनी म्हटलं मीच आहे.
मालक नाही म्हणते.
त्यांना माहित होतं मालक हीच आहे म्हणून, आणि ही म्हणतात मालक कोण आहे मालक कोण आहे,
सर सर एक एक काम करा, त्यांच्या आणि त्यांच्या कॉलेज काढला कुणा कुणाचं दिसून येत होतं.
हा मालक कोण आहे म्हणते.
सर कॉलेज काढून सोडा.
पहिला ಒಂದ್ ಮಿನಿಟ್ ಅವ್ರ ಸಂಗಡ ಎಲ್ಲ ನಾವು ಕೇಳ್ತ ಕ್ವಶನ್ ಉತ್ತರ ಹೇಳಿ.
ಒಂದ್ ಮಿನಿಟ್.
ಹಾ ಹಾ.
ए, आज या ठिकाणी सोन्या पाटावर बिगर नंबर प्लेट असलेल्या गाडीमध्ये कोटीभर रुपये पैसे होता आणि या ठिकाणी पोलीस कुदळे, एपीआय कुदळेने गोपीचंद पडळकरला मॅनेज होऊन गाडीला गाडी लावून पैसे पार्सल केलेले आणि आता असलेल्या गाडीला नंबर नाहीये. या ठिकाणी पोलीस यंत्रणा गोपीचंद पडळकरच्या बाजूने काम करतायत. लोकशाहीला घातक आहे. या ठिकाणी जत तालुक्यातील सगळे जनता विचार करायला पाहिजे. गोपीचंद पराभव होणार म्हणून पैशाचा वापर करणार आहे. शासकीय यंत्रणा ते गोपीचंदचं माग आहे या ठिकाणी आणि बिगर नंबर असलेली गाडी का फिरताय? आणि आणि ते लोक बारा लोक बारा लोक बारामतीचे आहेत आणि एपीआय कुदळे त्यांच्यावर नाश्ता करतायत. प्युअरली ग्राहकाची एपीआय कुदळे हा गोपीचंद पडळकरचं काम करतायत. या ठिकाणी जतच्या जनतेला मी अपील करतो, हा इलेक्शन मध्ये पैसे वापरवलेले बिगर नंबर प्लेटची गाडी आणि
बिगर नंबर प्लेटची कारवाई झालेली आहे का गाडी?
नाही नाही एपीआय कुदळे आणि एपीआय संदीप कांबळे बिगर नंबर प्लेटची गाडीवर काय कारवाई करणार आहे? एपीआय संदीप कांबळे आणि एपीआय कुदळे बिगर नंबर प्लेटवर गाडीवर काय काय कारवाई करणार आहे? आधी लोक जतच्या जनतेला सांगावा, नाहीतर असं केलं तर लोकशाहीला घातक आहे आणि जतमध्ये निवडणूक लोकशाही पद्धतीने होत नाही. जतच्या जनतेला माझं अपील आहे या ठिकाणी सुमा कडे या ठिकाणी जतच्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे. या ठिकाणी बिगर नंबर प्लेटची गाडी फिरते, पैसे वापर होते, कायद्याने इलेक्शन होत नाही. जतची जनता या ठिकाणी इलेक्शन हातात घ्यावा, या ठिकाणी लोकशाहीला न्याय द्यावा. माझ्यासारखं प्रामाणिक प- मा- उमेदवाराला या ठिकाणी लोकांनी जनतेने न्याय द्यावा म्हणून लोकांना मी नम्र आवाहन करतो.
ಇಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಹಿಂದಿಂದ ಇದು ಆದ್ರೆ ಬಿಜೆಪಿ
ಗಾಡಿ ಒಳಗೆ ನಂಬರ್ ಪ್ಲೇಟ್
ತೊಗೊಂಡಿದ್ದು.
ಗಾಡಿದೇನು?